घरात भाजीपाला नाही, अचानक पाहुणे आले आणि भाजीसुद्धा आपल्याला व्यवस्थित करायची आहे. तर अगदी व्यवस्थितपणे आणि आपण डाळीच्या पिठाची म्हणजे बेसन पिठाची आपण भाजी करणार नाही आहोत. अगदी नवीन फ्लेवरची, नवीन पद्धतीची अगदी मस्त भाजी करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला कुठली डाळही भिजू घालायची गरज नाही. डायरेक्ट जे असेल घरात, तुमच्या घरात डाळीचे सगळेच प्रकार असतील तर त्या प्रकारातील आपण एक मुगाच्या डाळीचा प्रकार आज भाजीचा करणार आहोत. तर अगदी सोपा आणि तुम्हालाही आवडेल आणि तुम्ही मला तरी वाटतं तुम्ही एकदा तरी भाजी नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतरच तुम्हाला कळेल ही भाजी कशी करायची आहे ती. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे 1 वाटी, बिना सालाची डाळ घ्यायची आहे, 1 वाटी डाळ घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यात आपल्याला छोटा टाकून त्याची पावडर करून घ्यायची आहे. तर चांगली बारीक पावडर करायची आहे, थोडीशी आपल्याला रव्यासारखी जी असते ना तशा प्रकारात ठेवायची आहे. तर जास्त कण्या कण्या नाही ठेवायच्या, रव्यासारखी ठेवायची आहे. तर ती व्यवस्थित आपली पावडर करून झाल्यानंतर आल्याचा 1 इंच तुकडा आपल्याला त्या पावडरमध्ये घालायचा आहे. 10 ते 12 लसण पाकळ्यासुद्धा घालायच्या आहेत आपल्याला त्यामध्ये आणि कोथिंबीर घालायचं चांगला अर्धी वाटी त्यामध्ये. हिरव्या मिरच्या घातल्यात मी 2 आणि व्यवस्थित आपल्याला याचं पाणी घालून एकदा वाटण करून घ्यायचं, म्हणजे बॅटर करून घ्यायचं आहे. तर मुगाची डाळ आपल्याला भिजत घालायला वेळ नसला ना तर हे खरंच खूप सोपी पद्धत आहे भाजी करण्याची. तर मुगाची डाळ आपण काढून घेतलेली आहे आणि मुगाची डाळ बारीक करून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी स्मूथ आणि फ्लफी अशी पेस्ट झालेली आहे त्याची. तर त्या भांड्यातून आपल्याला काय करायचं, मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला एका बाउलमध्ये याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला फेटायला सोपं होईल. त्यासाठी आपण त्याला काय करतोय, एका बाउलमध्ये म्हणजे भांड्यामध्ये त्याला काढून घेतोय आणि काढून घेतल्यानंतर आपल्याला पूर्ण जे आहे भांड्यातलं सारण काढून घेतलं मी आणि काढून घेतल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्ये मीठ घातलं की चांगलं फेटून घ्यायचं आहे एकदा. मीठ घातल्यानंतर चांगलं 1 ते 1.5 मिनटं आपल्याला त्याला फेटून घ्यायचं आहे. तर फेटताना एकसारखं आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं आहे आणि 1 चमचा तेल घालायचं आहे त्यामध्ये. तर 1 चमचा तेल घातल्यानंतर मीठ घातल्यानंतर परत फेटून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं आहे त्याला. तर इथे फेटून घेतानाच तुम्ही बघू शकता सारण जे आहे अगदी फ्लफी होतं आहे आपलं, जितकं छान फेटलं जातं ना तितकं हलकं होतं. तर आता आपण मसाल्याचा भाजीचा तयार करेपर्यंत त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे चांगलं मुरून जाईल ते. तर एक कढई घेतली, कढईमध्ये मी चांगले 2 मोठाले कांदे घेतलेत आणि त्या कांद्यामध्ये थोडंसं तेल घालून आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा व्यवस्थित चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजत आला की त्या स्टेजवरती आपल्याला काय करायचं आहे, आता कांद्याचा रंग जो आहे तो चांगला बदललेला आहे, तर थोडासा ब्राऊन झालेला आहे कांदा, म्हणजे भाजत आलेला आहे. तर आता काय करायचं, एका साईडला कांदा करून घ्यायचा आणि त्याच कढईमध्ये आपल्याला डाळवं जे असतं, रोस्टेड चणा म्हटलं जातं त्याला, तर ते डाळवं जे आहे ते आपल्याला 1 चमचा घालायचं आहे त्यामध्ये. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि ते सुद्धा आपल्याला चांगलं ब्राऊन होईपर्यंत मसाला जो आहे ना तो अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर डाळवं जे आहे ते एका बाजूला आपण थोडंसं भाजून घेतोय आणि व्यवस्थित थोडंसं अर्धं भाजल्यानंतर कांदा आणि डाळवं एकत्र करून परत भाजून घ्यायचं आहे. तर भाजताना गॅस मिडियम ठेवायचा आणि व्यवस्थित आपल्याला हे सारण भाजून घ्यायचं आहे. तर आता हे भाजत असताना आता लगेचच आपल्याला काय करायचं, खोबऱ्याचा जो किस आहे मी करून घेतला आहे तो घालायचा आहे 2 चमचे, त्याने भाजीला टेस्ट खूप छान येते. तर तो सुद्धा आपल्याला चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे.
तर गॅस मिडियमच ठेवायचा आणि व्यवस्थित आपल्याला ते सारण भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जितकं व्यवस्थित भाजलं जाईल, खमंग भाजलं जाईल, तितकं भाजीची चव तुमची अगदी मस्त येईल. तर इथे सारण तुम्ही बघू शकता, खोबरा, किस आणि डाळवं आणि कांद्याचा रंग चांगलाच बदलत आलेला आहे. तर आता त्या स्टेजवरती मी लसण पाकळ्या घातल्या 10 ते 12 आणि कोथिंबीर घातला. गॅस बंद करून घेतला आता लसण घातल्यानंतर आणि थोडंसं थंड होईपर्यंत एकसारखं त्याला हलवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, तुमचा मसाला जो आहे तो जळणार नाही. तर मसाला थंड होईपर्यंत आपण जे सारण करून ठेवलं होतं मुगाच्या डाळीचं ते बघणार आहोत. तर रईच्या साह्याने मी काय करते, चांगलं मुरून झालं आहे ते मुरल्यानंतर आपल्याला रईच्या साह्याने सारखं एकसारखं फेटून घ्यायचं आहे त्याला. चांगलं 2 ते 3 मिनटं फेटून झाल्यानंतर आपल्याला या सारणामध्ये काय करायचं, थोडंसं आपल्याला ज्यावेळेस आपण वाफवून घेतो ना त्यासाठी अगदी सचिद्र होण्यासाठी थोडासा चिमूटभर सोडा टाकला मी, म्हणजे बेकिंग सोडा टाकायचा आहे किंवा खायचा सोडा जो असतो तुमचा रेग्युलर तो टाकायचा आहे आणि नंतर परत फेटून घ्यायचं आहे. तर फेटत असताना 2 ते 3 मिनटं फेटून घेतल्यानंतर आता आपलं फेटून चांगलं झालं आहे आणि रईचं आपलं पूर्ण सारण काढून घ्यायचं आहे आणि पुढची तयारी करायची आहे. त्यासाठी मी काय केलं, स्टीम करण्यासाठी खाली भांड्यात पाणी ठेवलं आहे आणि स्टीम करण्याच्या चाळणीला आपल्याला काय करायचं, त्याला तेल लावून घ्यायचं म्हणजे चिटकल्या जाणार नाही. आणि पाण्याचा हात घेऊन आपल्याला या पिठाचे जे हलके हलके गोळे आहेत ते अगदी तुम्हाला ज्या आकारात टाकायचे असतील तुम्ही त्या आकारात टाकू शकता. तर ते छोटाले म्हणजे मीडियम आकाराचे मी गोळे टाकून घेते, म्हणजे काय होईल, चांगले वाफवल्यासुद्धा जातील आणि हलके हलकेसुद्धा होतील ते. त्यासाठी पूर्ण स्टीममध्ये जितके बसतील तितके अगोदर टाकून घ्यायचे आणि नंतर परत एकदा एक स्टॉक करून घ्यायचा आहे. तर जेवढे बसतील मी तेवढे टाकून घेतलेले आहेत, तर अगदी भरपूर बसलेले आहेत आणि बाकीचं पीठ जे आहे ते बाजूला ठेवायचं आहे आणि हे आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी अगोदरच काय केलं, एक भांड्यात पाणी ठेवलेलं होतं गरम करायला आणि आपल्याला स्टीम करण्यासाठी आतमध्ये जाळी ठेवून द्यायची आणि वरती झाकण पॅक करून आपल्याला 3 ते 4 मिनटं व्यवस्थित त्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी व्यवस्थित स्टँड बसून घ्यायचं आहे आणि वरती झाकण ठेवून द्यायचं आहे. 8 ते 10 मिनटात तुमच्या चांगल्या स्टीम होऊन जातील आणि व्यवस्थित फ्लफीसुद्धा होतील. तर चाकूच्या साह्याने आपल्याला टोकाच्या साह्याने चेक करून बघायचं आहे आतमध्ये हे करून शिजलं आहे की नाही. तर अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे आणि तुम्ही चाकूच्या साह्याने जरी काढलं ना तरी अगदी व्यवस्थित निघेल, इतकं छान झालेलं आहे. तर अगदी फ्लफी आणि म्हणजे ग्रेव्ही ज्यावेळेस करतो ना आपण आणि ग्रेव्हीमध्ये जेव्हा सोडतो नाही तर अगदी रस्सा आतमध्ये ऑब्झर्व केला जातो ना, अगदी नरम होतात. आणि तुम्हाला जर वाटलं कच्चे टाकायचे म्हणजे वाफवून घेतलेले नाही टाकायचे, थोडंसं तेलात फ्राय करून टाकले तर मुगाच्या डाळीचा जो कच्चेपणा आहे तो सुद्धा कमी होईल आणि चवीलासुद्धा चांगले लागतील. तर मी डायरेक्ट वापरते आज, तुम्हाला तसे करू शकता तुम्ही. तुम्हाला जर वाटलं मुगाची डाळ थोडीशी उग्रवास मारते ना, त्यामुळे थोडेसे फ्राय केले तरी चालतील, थोडेसे तेलात फ्राय करायचे आणि नंतर मग रस्स्यात सोडायचे आहेत तुम्हाला. तर अशाच प्रकारे आपण दोनदा भांडं करून लावून घेतलेलं आहे आणि पूर्ण आपले काढून घेतलेले आहेत. तर अगदी नरम आणि फ्लफी झालेले आपण एका प्लेटीमध्ये काढून घेतोय आणि काढून घेतल्यानंतर तुम्हाला मी जवळून दाखवते अगदी कशा प्रकारे झाले ते. तर दाबल्यानंतर जे आहे ना आपला ढोकळा कसा होतो तशा प्रकारे झालेला आहे.
पण हे ज्यावेळेस आपण याची भाजी बनवतो ना खरंच खूप छान लागते. तर अगदी फ्लफी आणि नरम आणि खायलासुद्धा चवदार, नुसते जरी खाल्ले ना खरंच खूप छान लागतील किंवा फ्राय करून खाल्ले तर खरंच मस्त लागतील. तर अगदी फ्लफी झालेले आहेत तर त्याला काय करायचं, बाजूला ठेवायचं आहे आपल्याला आणि भाजीची आता आपली पुढची तयारी करायची, कारण आपण मसाला भाजून ठेवलेला आहे तो सुद्धा चांगला गार झाला आहे. तर आता आपल्याला काय करायचं, मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे आणि थंड झालेला मसाला आपल्याला तयार करायचा, म्हणजे वाटून घ्यायचा आहे. तयार करून घेतला आपण, वाटण करून घ्यायचं आहे. तर पूर्ण मसाला भांड्यात टाकून एकदा नुसतं वाटण करून घ्यायचं आहे. नुसतं वाटण करून घेतल्यानंतर आपल्याला त्यात परत पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून चांगली त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. जितकी छान पेस्ट होईल तितका स्मूथ तुमचा मसाला होईल. तर आपला मसाला पूर्ण रेडी झाला आहे आणि मसाल्याचा जो खमंगपणा आहे तो खरंच खूप मस्त झाला आहे. तुमचा मसालासुद्धा अगदी परफेक्ट असला पाहिजे, म्हणजे भाजीला चवसुद्धा खूप छान येईल. तर आता आपल्याला मसाल्याला फोडणी घालायची म्हणजे ग्रेव्ही करायची, त्यासाठी एक कढई घेतली मी आणि कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं व्यवस्थित तापलं की लगेचच आपल्याला त्यामध्ये मसाला पूर्ण जो मसाला करून घेतला आहे तो घालायचा आहे. म्हणजे तेलामध्ये चांगला मसाला 2 ते 3 मिनिटं आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर काय करायचं, वड्या करायला ठेवलं की मसालासुद्धा तुम्ही काढून मिक्सरमधून काढून लगेच फ्राय करायला ठेवू शकता, पण मला स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून अगदी व्यवस्थितपणे दाखवावं लागतं. नाहीतर काय होतं, एकीकडे वड्या स्टीम करायला ठेवलं की लगेच ग्रेव्हीसुद्धा केल्या जाते, मसालासुद्धा भाजला जातो आणि लगेचच आपली भाजीसुद्धा होते. तर मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. जोपर्यंत तेल मसाल्याला सुटत नाही तोपर्यंत आपण त्याला एकसारखं फ्राय करून घेतोय. तर चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे, मसाला म्हणजे आपला फ्राय होतोय. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त फ्राय झालेला आहे. तर 4 ते 5 मिनटं व्यवस्थित लागतात आणि एकसारखं चमच्याने हलवत राहिलं तर अगदी मस्त मसाला लवकर फ्राय होईल. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धणे पावडर घालायची आहे, 2 चमचे लाल मिर्च पावडर घालायची आहे आणि 2 चमचे गरम मसाला तुमच्या आवडीनुसार घालायचा आहे. तुम्हाला जो फ्लेवर आवडत असेल ना भाजीमध्ये दररोजच्या, तो फ्लेवरचा मसाला तुम्हाला त्यामध्ये घालायचा आहे. व्यवस्थित हे सुद्धा मसाले चांगले स्मेल येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. जोपर्यंत सुगंध जो आहे मसाल्याचा किचनमध्ये दरवळत नाही तोपर्यंत फ्राय करायचं आहे त्याला. तर इथे मसालेसुद्धा चांगले दरवळत आहे आणि चांगले फ्राय होत आहेत. तर अगदी व्यवस्थित मसाला फ्राय होताना तुम्ही इथे बघू शकता त्याला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे आणि मसालेसुद्धा आपले चांगले व्यवस्थित फ्राय झालेले आहे. तर या स्टेजवरती ज्यावेळेस आपले मसाले फ्राय झाले त्या स्टेजवरती आपल्याला पाणी घालायचं आहे. अगोदर 1 ग्लास घातला आहे आणि मसाला अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम पाणी जर घातलं तर मसाला अगदी स्मूथ आणि एकसारखा मिक्स होत नाही आहे. त्यासाठी काय करायचं आहे, अगदी व्यवस्थित पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे आणि नंतर आपल्याला चांगलं 2.5 ग्लास पाणी घालायचं, पूर्ण पूर्ण पाणी मसाला फ्राय करण्यापासून तर आत्तापर्यंत मी त्यामध्ये 2.5 ग्लास पाणी घालायचं आहे. कारण ज्यावेळेस आपण मुगाच्या त्या वड्या ज्यावेळेस त्यामध्ये घालतो ना त्यावेळेस खूप रस्सा ऑब्झर्व केला जातो आणि ग्रेव्ही फार कमी राहते.
तर त्यासाठी मी चांगलं 2.5 ग्लास पाणी घातलं आहे आणि आपल्याला ग्रेव्हीसुद्धा बघायची आहे, खूप पातळही नाही करायची आणि खूप घट्टही नाही ठेवायची. तर इथे व्यवस्थित 2.5 ग्लास पाणी घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने बघतोय आपण व्यवस्थित झालेलं आहे. आणि ग्रेव्ही व्यवस्थित झाल्यानंतर त्यामध्ये आता राहिलं आपलं मीठ घालायचं. तर त्यामुळे आपण चवीनुसार मीठ त्यामध्ये टाकून घेतोय आणि मीठ टाकून घेतल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने त्याला एकदा एकजीव करून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. त्याला उकळी आली की लगेचच आपल्याला आता आपण ज्या वड्या ठेवलेल्या आहेत ना त्या वड्या सोडायच्या. त्या अगोदर काय करायचे, चमच्याच्या साहाय्याने ग्रेव्हीला थोडंसं एकसारखं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, आणि गॅस मिडियम करून घ्यायचा आहे आता आपल्याला. तर इथे ग्रेव्ही आपली रेडी झाली, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर या स्टेजवरती आपण ज्या वड्या करून घेतल्या त्या वड्या काय करायच्या, एक एक वडी करून आपल्याला सोडायची आहे. तर ज्यावेळेस आपण ह्या वड्या टाकून घेतो त्यावेळेस काय होतं, अगदी हलक्या असल्यामुळे पाण्या म्हणजे आपल्या ग्रेव्हीमध्ये वरती येतात आणि जेव्हा जेव्हा हे शिजतील ना तशा तशा खाली ग्रेव्हीमध्ये बसतात. भाजी शिजण्याचं अगदी सोपं गणित आहे. न शिजता त्या वर राहतात आणि शिजल्या की लगेच खाली बसतात. तर इथे टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी वरती आहेत त्या. तर 10 ते 12 मिनटं आपल्याला याला शिजू द्यायचं आहे, म्हणजे काय होईल, मंद आचेवर शिजू द्यायचं आहे, परत झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि अजून वरतीच आहे, तुम्ही बघितले असतील, अजून आपण 5 मिनिटांनी बघितल्यानंतर वरतीच आहे आणि वरती असल्यानंतर ते शिजलेले नाहीत, म्हणजे चांगला ग्रेव्ही जी आहे ती ऑब्झर्व केली नाही. आपण एकदा चेक करून मी तुम्हाला दाखवते सुद्धा चमच्या सहाय्याने. थोड्याशा आतमध्ये ज्या आहेत त्या कोरड्या आहेत, पूर्ण ज्यावेळेस आतमध्ये ग्रेव्ही जाईल ना तो पूर्ण शिजलेला असेल आणि अगदी आपल्याला पोळीच्या साहाय्याने किंवा कशाच्या घासाच्या साहाय्याने जर घेतला ना तर अगदी स्मूथ आपल्याला कोफ्ता कसा असतो ना अगदी स्मूथ तशा प्रकारे होतो. तर इथे ग्रेव्हीमध्ये ज्या वड्या आहेत त्या तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित बसलेल्या आहेत. थोडंसं गरम पाणी टाकून परत शिजू घातल्या होत्या मी, अर्धा ग्लास पाणी घातलं आणि परत शिजू घातल्यानंतर अगदी मस्त शिजलेलं आहे. त्यात मस्त ग्रेव्हीमध्ये कोथिंबीर घालायची आणि तुम्ही बघू शकता आपल्या वड्या ज्या आहेत चमच्याच्या साहाय्याने सुद्धा फिरवल्यानंतर फुटतात, तर अगदी नरम आणि मस्त झालेले आहेत. थोडंसं कोथिंबीर घातल्यावरती आणि झणझणीत अशी भाजी काहीतरी नवीन तुमच्या पाहुण्यांना खायलासुद्धा मिळेल आणि तुम्हालासुद्धा करायला नवीन काहीतरी मिळेल. तर अगदी नवीन पद्धतीची न डाळ भिजवता ना हरभरा डाळीचं पीठ वापरता आपण अगदी सोप्या पद्धतीने भाजी केलेली आहे. तर तुम्हालाच काय सर्वांनाच आवडेल, घरातले सगळेच जण तुमची स्तुतीसुद्धा करतील की अशा प्रकारची भाजी कशी केली, अगदी मस्त होते भाजी ही. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी आहे आणि तुम्हाला अचानक कोणीही आलं तरी करता येईल अशा पद्धतीची भाजी आहे. जर तुम्हाला ही भाजीची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.